मला दाखवते, पांडुरंग नाव आहे ते त्यांच्या आजोबांचं आहे, त्यांच्याच अप्रतिम मूर्ती आहे. फर्स्ट फ्लोअरची जो दुसरी बेडरूम आहे त्याला सुद्धा गॅलरी आहे. हे बघा, ही गॅलरी आहे, गॅलरी. आणि वरून तर अप्रतिम वाटते व्ह्यू, बोटी वगैरे दिसतात. हे बंद केल्यानंतर हे बघा, हे असं दिसते, खूप छान वाटते. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान केलंय. कोणाची चॉईस आहे कलर? इथून पूर्ण गाव दिसतं आमचा. आता फर्स्ट फ्लोअरवरून आपण वरती चाललोय. इथे लाईट सेम लाईट आहे दादा इथे. हा, ऑन केलेलं आहे. किती लाईट्स आहेत त्याच्यामध्ये?
7 colour कॉम्बिनेशन.
7 lights आहे. पूर्ण मार्बल पीस आहे का हे?
नाही महेश, मार्बल पीस नाही, हे स्टिकरच आहे.
स्टिकर आहे ते. आता आपण काकाच्या घराच्या इथं आलोय.
परवाच्या दिवशी.
काकाने हे घर बांधलंय. आता घरामध्ये एंट्री करतो आणि जो आशिष आहे माझ्या काकांचा मुलगा, त्याचं घर आहे आणि त्यांचे मामासुद्धा आता आपल्याला भेटतील. तर आता आतमध्ये जाऊया आपण, त्यांना आवाज देऊया आणि आतमध्ये जाऊया. बघा, बंगलो टाईप बांधलेलं आहे, घरच आहे पण मस्त बंगलो टाईप बांधलेलं आहे. बघा, देवा भाऊने आता आपल्याला आवाज दिलाय. देवाभाऊ पण आहे. देवाभाऊ, हा नमस्कार.
महेश, या या या.
कसं आहे देवाभाऊ?
बरं बरं बरं, तू बरं आहेस ना?
एकदम मस्त, छान घर बांधलंय.
या या.
हे बघा कमानी वगैरे बघा, जबरदस्त बांधलेलं आहे घर. अरे वा, पांडुरंगाची मूर्ती समोरच दिसली आपल्याला. हे बघा, अप्रतिम मूर्ती आहे. घरभरणी झाली ना दादा? घरभरणी झाली ना?
हो, घरबंदी झाली 30 एप्रिल.
30 एप्रिलला झाली का? खूप छान डेकोरेशन वगैरे. हा, आपण घराच्या बद्दल बोलूया. बाकी तू कसं आहे दादा?
मी बरं आहे.
बरं आहेस ना? बाकी डीजेचं वगैरे आपलं कसं झालं आहे? एकदम ठाण्या जिल्ह्यामधला फेमस डीजे ऑपरेटर आहे डीजे देवेन म्हणून.
नमस्ते.
चल देवाभाऊ, आपण घर बघूया. स्टार्टिंग पासून दाखव व्ह्युअर्सला, आपल्याला घर बघायचं आहे. चला बघूया.
हो,
हे बघा, इथे स्टीलची ग्रिल लावलेली आहे, जबरदस्त स्टील आहे. देवाभाऊ कधी लावली?
हे झाले 15 दिवस झाले.
खूप छान आहे हे स्टील.
आता 30 एप्रिलला हे झालं, उद्घाटन झालं, वास्तुशांती.
घराचं घर वास्तुशांती वगैरे झाले काय? अप्रतिम घर बांधलंय. चला आता आतमध्ये जाऊया आपण, एक एक वस्तू बघूया कसं डेकोरेशन केलेलं आहे, आतमध्ये काय काय स्टोरेज वगैरे केलेलं आहे.
हे सगळं प्लॅनिंग आशिष आणि मी, मामा आशिषच्या प्लॅनिंग आणि मी आणि आशिष दोघांनी.
आशिषने केलंय काय प्लॅनिंग सर्व आणि तुम्ही? हा काय,
या,
जबरदस्त. आपण एंट्री करतोय आता इथे. या साईडला स्टोरेज आहे. आमच्या गावामध्ये मे महिन्यामध्ये पाण्याचा तुटवडा असतो म्हणून इथे ड्रम वगैरे ठेवलेला आहे. मी बाहेरून तुम्हाला दाखवतो.
हे बघा, हे बघा, वॉटर स्टोरेज
हे वॉटर स्टोरेज बघूया पहिलं.
1000 लिटर.
1000 लिटरची टाकी आहे का स्टोरेजसाठी? ओके. मी हे तुम्हाला दाखवते, पांडुरंग नाव आहे ते त्यांच्या आजोबांचं आहे, त्यांच्याच नावावरती ही पाटी लावलेली आहे इथे आणि घराचं नाव सुद्धा पांडुरंग दिलेलं आहे त्यांनी.
चला.
चला आतमध्ये जाऊया आपण.
ते कमान दाखव.
अप्रतिम घर बांधलंय. हा झुंबर पण जबरदस्त आहे दादा. हा ऑन केलेला आहे. किती लाईट्स आहेत त्याच्यामध्ये?
7.
7 लाईट्स आहेत.
कॉम्बिनेशन.
ओके, चला आता आपण किचनमध्ये जाऊया. मिर्जा पण आहे. मिर्जा कशी आहे? किचनमध्ये जाऊया आपण आतमध्ये. हा ग्राउंड फ्लोअर आहे, इथं फ्रीज ठेवलेला आहे. हे किचन आहे, हे बघा जबरदस्त. हे आता गेलेलं आहे काय देवभाऊ? बाहेर पण रस्ता आहे का? हा ग्राउंड फ्लोअरला वॉशरूम सुद्धा आहे इथे आणि इथे बॅक साईडला जागा आहे. इथे चूळ मांडलेला आहे, गावची आठवण म्हणून चूळ, पाणी वगैरे तापवण्यासाठी हे आहे. ही बॅक साईड आहे घराची. हे बघा. चला आतमध्ये जाऊया. किचन झालं, त्यानंतर हे वॉशरूम आहे. ओके, हे वॉशरूम आहे बघा, खूप मोठा स्पेस आहे. हे स्टोरेज वगैरे केलेलं आहे, खूप सुंदर केलं आहे देवा भाऊ. स्पेस भरपूर आहे. स्टिकर वगैरे कोणी लावलं
हे सर्व मीच केलं स्टिकरिंग.
स्टिकर्स वगैरे
हो.
खूप छान केलं. हे बंद केल्यानंतर हे बघा, हे असं दिसते, खूप छान वाटते. कलर कॉम्बिनेशन पण खूप छान केलं आहे. कोणाची चॉईस आहे कलर?
कलर कॉम्बिनेशन आशिष आणि त्याची मम्मी.
आशिष, आशिष मम्मी आणि काजल वहिनी.
काजल वहिनी नव्हते, लग्न नाही झालेलं ना तेव्हा.
हा, तेव्हा लग्न नाही झालेलं आशिषचं. ओके, आत्ताच लग्न झालं आशिषचं आमच्या. हे किचनला टाईल्स वगैरे, टाईल्स आहे की स्टिकर आहे ते?
स्टिकर मी चिटकवलेले आहेत.
हे स्टिकर आहेत का?
हा हा, मी स्टिकर चिटकवलेले आहे ते.
टाईल्स वाटतात दादा. हे किचनचे स्टिकर लावलेले आहेत बघा, खूप सुंदर दिसते एकदम जबरदस्त. किचनमधून आपण ग्राउंड फ्लोअरच्याच एक बेडरूममध्ये जातो. ही बेडरूम आहे. अरे वा, ही पण जबरदस्त. इथे पण स्टोरेज केलेलं आहे.
हो.
अजून काम बाकी आहे ना घराचं?
हो हो, बाकी आहे. आणि इकडे
इथे सुद्धा वॉशरूम आहे का?
इंग्लिश बाथरूम आहे.
इंग्लिश टॉयलेट आहे का इथे? Okay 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 okay. हे पण स्टिकरच आहेत दादा, म्हणजे टाईल्स वाटतात आहे दादा सर्व स्टिकर लावले तिथे दादाने.
स्टिकर स्टिकर.
आता ग्राउंड फ्लोअरच्या बेडरूममधून आपण बाहेर पडतोय आणि इथे वॉश बेसिंग आहे बघा, लाईटची.
बाथरूम.
अरे वा, फिंगर टच, म्हणजे इथे मेकअप वगैरे हात वगैरे धुवू शकतो आपण.
फिंगर टच.
हे पण स्टिकरच लावले का दादा?
हो हो, स्टिकर आहे.
जबरदस्त.
पांडा.
अरे पांडा पण इकडे, हा पण स्टिकर आहे.
हा स्टिकर.
अरे असं वाटतं की लाईट लावली, हे लावलेलं आहे तिथे, टाईल्स लावलेले आहे. जबरदस्त. चला आता आपण आहे ना ग्राउंड फ्लोअरवरून वरती फर्स्ट फ्लोअरला जाऊया. लाईट्स वगैरे बघा, खूप छान अशा लाईट्स लावलेल्या तिथे. इथे एक विंडो आहे, इथून आता आपण फर्स्ट फ्लोअरला आलोय. तर फर्स्ट फ्लोअरला ह्या साईडला एक बेडरूम आहे, then या साईडला सुद्धा एक बेडरूम आहे आणि हा इकडे हॉल आहे, हा पूर्ण हॉल आहे आणि त्यानंतर इथे गॅलरी आहे. आता पूर्ण एक एक बेडरूम वगैरे तुम्हाला मी दाखवतो. इथून पहिल्या माळ्यावरतून आपण आलो, आता बेडरूममध्ये जातोय. बेडरूम आहे, इथे सुद्धा वॉशरूम आहे, म्हणजे प्रत्येक बेडरूमला वॉशरूम केलेलं आहे. इथे सुद्धा इंग्लिश टॉयलेट आहे. हे बघा, स्टिकरचं काम आमच्या देवाभाऊने एकदम जबरदस्त केलेलं आहे. असं वाटतं टाईल्सच आहे, जबरदस्त. या बेडरूमला विंडो आहे, तिथून बघा हा नजारा बाहेरचा दिसतोय. बघा समुद्र वगैरे आहे आणि इकडे जंगल आहे. आता आपण बेडरूम मधून बाहेर पडतोय आणि फर्स्ट फ्लोअरच्या दुसऱ्या बेडरूमला जातोय आपण. या बेडरूमला जाऊया. हा दरवाजा आता खुलत नाही का? लॉक झालाय, लॅश लॉक झालाय.
हा, लॉक झालंय.
ठीक आहे, मग आपल्याला हा हॉल आहे. हा हॉल बघा खूप मोठा आहे. हॉलमधून ही एक गॅलरी आहे. अजून काम बाकी आहे. आता गॅलरीमधून हा नजारा बघा काय दिसतोय, पूर्ण सी व्ह्यू आहे. आता गॅलरीमध्ये त्या साईडला सुद्धा एक गॅलरी आहे आणि हे हॉलचं काम अजून बाकी आहे, वरचं टॉपचं ते नंतर काम करणार आहेत. देव विंडोला हे स्टिकर लावलेत का?
हो हो, स्टिकर.
हे स्टिक,
हात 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 लावून बघा ना, स्टिकर आहे ते, ग्लास नाही आहे.
अरे वा, ही ग्लासने स्टिकर आहेत. आता ह्या बेडरूमला इथून जायला बाहेरून रस्ता आहे. इथे गॅलरी केलेली आहे, खूप मोठी गॅलरी आहे. हे पण स्टिकर आहेत का?
हा स्टिकर.
अरे वा, हे बाहेरून लावलेत का?
हा बाहेरून चिटकवलंय.
एक नंबर. बघा स्टिकर बघूया. हे बघा. आणि ती मगाची जी बेडरूम होती ना, ती लॉक होती, ती बेडरूम आहे. सध्या तरी असंच ठेवलेलं आहे त्यांनी. हे बघा, फर्स्ट फ्लोअरची जो दुसरी बेडरूम आहे त्याला सुद्धा गॅलरी आहे. हे बघा, ही गॅलरी आहे, गॅलरी आहे. आणि मगाशी तुम्हाला मी दाखवलं ना, जे चूल मांडलेले आहेत ह्या दोन, पाणी गरम करण्यासाठी वगैरे आहे. बाकी सुद्धा स्पेस दादा जास्त आहे इथे. चला दादा लॉक कर ही रूम.
पण जबरदस्त व्हेंटिलेशन खूप छान होणार आहे इथून. मेन गॅलरीमध्ये आपण जातोय, फर्स्ट फ्लोअरच्या गॅलरीमधून, आणि इथून जो नजारा दिसेल आहे बघा, पूर्ण बसायसाठी वगैरे. नंतर दादा शेड करणार आहे तिथे, नंतर शेड करणार आहे.
हा, इथे
हे बघा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथून घराच्या वरतून. पूर्ण समुद्र दिसतोय दोन्ही साईडून, पूर्ण गाव इथून समोर दिसतोय. इकडे पण आहे का दादा वरती?
वरती सुद्धा आहे.
वरती पण आहे. अरे वा, पूर्ण गाव दिसतोय बघा. दादा वरती जाऊया आपण आता. फर्स्ट फ्लोअरवरून आपण वरती चाललोय. इथे लाईट सेम लाईट आहेत दादा इथे. वरती सुद्धा चाललोय आणि आपण टॉपला चाललोय आता, सेकंड फ्लोअरला. हा लॉक आहे. वाव, अप्रतिम. इथे कपडे सुकत टाकलेले आहेत, ऊन जास्त आहे म्हणून कपडे सुकत टाकले इकडे. हे बघा, इकडून सुद्धा बघतो. मगाशी तुम्हाला दाखवली गॅलरी, ती गॅलरी आहे ही. आणि वरून काय अप्रतिम वाटतोय व्ह्यू. बोटी वगैरे दिसतात, फिशिंगच्या बोटी आहेत या. या साईडला सुद्धा गॅलरी आहे का? इकडे रूम नाही काढल्यात, फक्त वरती टॉपला फक्त गॅलरीज ठेवल्यात. इथं सुद्धा हा ओपन गॅलरी आहेत. इथे पण शेड येईल ना दादा? हे बघा, इथून पूर्ण गाव दिसतो आमचा. तिकडे आहे जंगल जेटी, रायगडला अटॅच करणारी जंगल जेटी कोण. आणि त्या साईडला गाव आहे बागमांडला. तिथून जर पुढे गेलात असे ह्या साईडला तर हरिहरेश्वर, दक्षिण काशी. आणि हा पाठीमागचा व्ह्यू आहे घराच्या. वरती पण दादा स्टोरेज आहे का, वॉटर स्टोरेज?
हा, वॉटर स्टोरेज आहे.
हा, इथे टाक्या लावलेल्या आहेत दोन. अप्रतिम आहे. टॉपवरून आहे ना खाली चाललोय. दादा ही लाईट्स बंद करून टाक. लाईट्स पण बघा ना, एकदम अप्रतिम लाईट आहे. दोन्ही साईडला याचा उजवड पडतोय. पूर्ण स्टेअरकेसवरती ह्याच लाईट लावलेल्या आहेत. आणि बाहेरून सुद्धा ही मूर्ती खूप छान दिसते. पांडुरंगाची मूर्ती आहे, मन प्रसन्न करणारी मूर्ती वाटते. आतमध्ये एंट्री केली ना की खूप छान वाटतं, घरामध्ये एकदम प्रसन्न वाटतं. आता ह्या घराबद्दल आपले देवाभाऊ आहेत ना, ते थोडीफार माहिती देतील. त्यांचे मामा आहेत आशिषचे, काकाच्या मुलाचे मामा आहेत ते आपण थोडीफार माहिती देतील. दादा हे आहे ना पूर्ण मार्बल पीस आहे का हे?
नाही महेश, मार्बल पीस नाही, हे स्टिकरच आहे.
स्टिकर आहे ते?
हो.
अरे वा, असं वाटतं मार्बल आहे की काय. जबरदस्त. म्हणजे तुम्हाला कसं वाटतंय ना ते सांगा. हे स्टिकर आहेत, टाईल्सला जास्त खर्च न करताय ना डायरेक्ट हे स्टिकर लावले आहेत. अप्रतिम स्टिकर आहे ते बघा.
देऊ नमस्कार.
नमस्कार महेश.
मी बोलत होतोय की कधीपासून आपले प्लॅनिंग वगैरे चालली, जागा वगैरे कधी घेतली? घर तर अप्रतिम बांधलं, त्याबद्दल तुमचे सर्वांचे अभिनंदन.
Thank you.
जागा वगैरे कधी घेतली?
हे ॲक्च्युली माझे बहिणीचे मिस्टर भाऊजी यांनी 2016मध्ये ही जागा विकत घेतलेली.
हम्म. हम्म.
एक त्यांचं स्वप्न होतं की त्यांचं जॉईंट कुटुंब आहे बाजूलाच खर्सेकर घराणं.
हम्म.
त्यांचं एक स्वप्न होतं की माझं वैयक्तिक घर असावं म्हणून गावामध्ये.
हम्म. हम्म. हम्म.
तर त्याच्यासाठी त्यांनी ही जागा विकत घेतली 2016ला.
हम्म.
त्याच्यानंतर कोविड आला. त्या कोविडमध्ये दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला.
हम्म. हम्म.
त्यांचं स्वप्न अधुरं राहिलं.
हम्म.
परंतु त्यांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांचा मुलगा आशिष खर्सेकर, त्याचा छोटा भाऊ मनीष, त्याचा छोटा भाऊ परेश, हे तिघे भाऊ आहेत आणि त्यांची मम्मी जयश्री खर्सेकर.
हम्म. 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 हम्म.
यांनी ठरवलं की पप्पांचं स्वप्न पूर्ण करायचं म्हणून. तर त्यांनी आमच्या पुढे हा प्रस्ताव मांडला की आम्हाला आर्थिक नाही परंतु प्लॅनिंगच्या दृष्टीने तरी, ह्या घराच्या प्लॅनिंगच्या दृष्टीने तरी तुम्ही आम्हाला मदत करा.
ओके. ओके.
माझा मोठा भाऊ मनोज असो, तर आम्ही निर्णय घेतला की चला बहीण आपलीच आहे, आपण सहकार्य करूया.
हम्म.
ठीक आहे. मग त्यांनी दाऊद परकार Bankot चे घर बांधले ते, मग त्यांच्याशी संपर्क साधून हा घराचं कन्स्ट्रक्शन करण्यासाठी त्यांनी हा व्यवहार डन केला.
हे ज्याने घर बांधलं ते. हां. ओके. आणि हे जे जास्त प्लॅनिंग वगैरे आशिष वगैरे, म्हणजे आशिषच्या लग्नाच्या अगोदरच आपण हे घराची हे झालेलं सर्व.
ह्याचं ह्या घराचं हो हो हो, ऑलमोस्ट.
हां, म्हणजे सर्व प्लॅनिंग वगैरे सर्व तुम्ही एकत्र बसून सर्वांनी केलं असेल. हा.
हो हो हो, बरोबर.
जी.
आणि हे सगळं साईटवर उभं राहून न काम करून घेता फक्त फोनावरती इन्स्ट्रक्शन द्यायचो आम्ही एवढंच.
ओके ओके. म्हणजे ते दाऊद प्रकार आहेत हे कॉन्ट्रॅक्टर, त्यांनी खूप अप्रतिम घर बांधलं, त्याच्याबद्दल काय प्रश्नच नाही.
हो हो, प्रश्नच नाही.
आणि बघा, जसं आपण म्हटलं जातं की घरावरती जे कंट्रोल करणारं पाहिजे, तर आशिषच्या आईचं सुद्धा सहकार्य तेवढंच असणार.
हो
आशिषच्या आईने सुद्धा खूप मेहनत केली या घरासाठी वगैरे. आणि हे
बरोबर बरोबर. तिच्या खूप फेऱ्या झाल्या, तिचं हातातलं काम थांबवून ती गावी यायची, 2-2 दिवस थांबायची.
हो हो, आम्हाला माहितीच आहे ते. तर त्यांनी सुद्धा एकदम मोलाचा वाटा उचलला हे घर हे करण्यासाठी. आणि आपल्या गावात पाण्याचं पण थोडं कमतरता असते.
हो, ते मेन म्हणजे आमचं तेच होतं की उद्दिष्ट की अंडरग्राऊंड वॉटर स्टोरेज टँक, ती 1000 लिटरची टँक त्यांनी आम्हाला बनवून दिली फ्रीमध्ये.
हां. हे खूप छान केलं घर, अप्रतिम वाटलं, मस्त एकदम.
असं आर्किटेक्चर प्लॅन वगैरे काहीच नाही, आम्ही जस्ट पेपरवरती जशी जागा तसं आम्ही घर बनवलेलं आहे प्लॅन.
हां. आणि लग्न झाल्यानंतर आशिषच्या मिसेस म्हणजे काजल वहिनी, त्यांना कसं घर वाटलं?
ती तर म्हणजे ज्यावेळेस फेब्रुवारीमध्ये गणेश पूजन केलं त्यावेळेस तिची मम्मी आलेली घेऊन, मम्मीला आणलेलं.
हां.
तिच्या मम्मीने तिच्या तिकडच्या लोकांना सांगितलं की काजलचं सासरचं जे घर आहे गावामध्ये अप्रतिम आहे, आजूबाजूचा परिसर खूप सुंदर आहे, समुद्र जागा वगैरे आहे असं सांगितल्यानंतर त्या साताऱ्याची लोक तयार झाली आणि आता 30 एप्रिलला वास्तुशांती झाली, त्यासाठी ते साताऱ्याचे 7-8 लोक आलेले, त्यांना आपला गाव खूप आवडला.
हां. हां. आणि आपल्या गावाबद्दल काही प्रश्नच नाही.
प्रश्नच नाही.
देवाने आपल्याला देणगी दिली आहे, निसर्ग वगैरे.
ते म्हणजे कामं नसती तर आम्ही आणखी थांबलो असतो एक आठवडाभर तरी.
नाही, खूप मी काल सुद्धा आलेलो ना इकडे बघण्यासाठी घर, तर बोललो चला आपण व्ह्युअर्सला दाखवूया की जे काकांचं स्वप्न होतं ते आशिषने आणि आशिषची आई यांनी खूप पूर्ण केलं आणि त्याच्यामध्ये मोलाचा वाटा तुमच्या मामांचा सुद्धा आहे. खूप जबरदस्त घर वाटलं मला.
आणि आता घर तर झालं, पूर्ण घर कंप्लीट झालं, घराला नाव काय द्यायचं हा प्रश्न आला.
हां हां हां.
तर याच्यासाठी थोडासा डोक्याला जरा मी हात विचार करायला हे केलं. त्याच्यानंतर मी थोडा विचार केल्यानंतर माझ्या डोक्यामध्ये कल्पना सुचली की हे जे पूर्ण हे जे अस्तित्व आहे यांचं, तो वारसा आहे त्यांच्या आजोबांचा, पांडुरंग खर्सेकर, हे एक वारकरी संप्रदायाचे वारकरी होते.
हम्म. आजोबांचा. जबरदस्त. वारकरी संप्रदायातले. हां
हा, तर हे जे काय आहे आणि जी दुनिया बघितलेली आहे ते त्यांच्या हितामुळेच.
हां.
तर एक त्यांचं आठवण, त्यांची आठवण म्हणून ह्या घराचं नाव आपण पांडुरंग ठेवूया.
हम्म. नाही, खूप छान कल्पना आहे ही आणि ते नाव सुद्धा.
आणि पांडुरंगाचं नाव सुचल्यानंतर मला असं वाटलं बहिणीला घरामध्ये आपण गिफ्ट काय द्यावं तिने घर बांधल्याबद्दल.
हां हां
तर मी पुन्हा विचार असा केला की हिला विठ्ठलाची मूर्ती, म्हणजे ती मार्बलमध्ये नाही परंतु फायबरमध्ये मी साच्यामध्ये बनवून ती तिला मी गिफ्ट केली.
हां. हम्म. ही मूर्ती तुम्ही गिफ्ट केलेली आहेत का? हा, अप्रतिम आहे मूर्ती सुद्धा.
हा.
आणि जे पांडुरंग घराला नाव दिलंय ते त्यांच्या आजोबांचं आहे. मी काल बघितल्या बघितल्या समजलं. जबरदस्त नाव सुद्धा सुचवलेलं आहे तुम्ही. एकदम भरपूर छान प्रसन्न वाटतं घरामध्ये. चला मग आपण पुढे जाऊया. आता आपल्याला पण आपण जरा बाहेर जायचं आपल्याला सुद्धा. तर हे घर आमच्या काकांचा मुलगा आशिष यांनी बांधलेलं आणि आमची आशिषची मम्मी त्यांनी सुद्धा हे घरासाठी मोलाचा वाटा उचलला. चला मग मित्रांनो, हे मी तुम्हाला माझ्या काकांचं घर दाखवलं. अप्रतिम घर बांधलंय त्यांनी. मग आपण पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. तुम्हाला सर्वांना हा जर ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. साईराम.